नमस्कार. Shri somi samarth. जिंकण्याचा मोह नाही, हरण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हरण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टाचे फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखेमध्ये सुख हे स्वामी, कष्टाचे फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. Shri somi samarth. Shri somi samarth. Shri somi samarth. Shri somi samarth. क्षणोक्षणी सोबत स्वामी, खरं खोटं दाखवतात स्वामी. घाव आपले घेतो मी पाठी, जखमा माझ्या भरतात स्वामी. स्वप्न होते स्वप्न माझे भले मोठं संपलं होतं, सोबत माझा कुणी नव्हतं. अंधारात दिसली मला एक वाट, पायी चाललो पायी पोहोचलो अक्कलकोट. डोळ्यामध्ये पाणी पायी अनवणी. Shri somi samarth. नाम माझा ध्यानी, दुनिया होती शानी, तुडवलं पायांनी. देव माझा सोबत होते नेहमी आईवाणी. स्वामी गुरुमाऊली ब्रह्मांडाची सावली, परिस्थिती बदलून दुनिया मला दावली. साथ तुमची भावली, वाट मला घावली, सर्व काही सोडून आलो तुमच्या पावली. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टाचे फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टाचे फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. Shri somi samarth. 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 अंधारात हरली वाट, पायी फुफाट्या अन काट. अंधारात हरली वाट, पायी फुफाटे अन काट. स्वामी नाम घेता ओठी, सर्व दूर लख प्रकाश. स्वामी नाम घेता ओठी, सर्व दूर लख प्रकाश.
व्याकुळलेल्या जीवाचा प्राण समर्थ. जीवनाचा अर्थ म्हणजे Shri somi samarth. भिवू नकोस आहे पाठी माझे स्वामी समर्थ. एक माय अन बाप Shri somi samarth. सोबतीला नाही कुणी सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कुणी सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखमध्ये सुख हे स्वामी, कष्टाचे फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टाचे फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. Shri somi samarth. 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 तुम्ही जर स्वामी समर्थाचे भक्त असाल तर एक छान कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि subscribe करा. बाय.